सेमी फायनल 6 तास क्रमांक 1. पैलवान प्रेमभाई सुके धागाव यांचा भैरव आणि अमोल शेरवाडी अजिनाथ शेडगे आसू गाडी क्रमांक 25 ची गाडी. 2 जाणार प्रसन्न महाराष्ट्र गाडी क्रमांक 38 ची सैतान आणि वलवाची गाडी. 3 सचिन भैया काटकर यांचा AK-47 सोन्याबाई गाडी क्रमांक 7 ची गाडी. 4 खंडवा प्रसन्न डॉक्टर विठ्ठल ज्ञानदेव वाघमोडे उपसरपंच धनजेवाडी यांचा आदत किंग शंभू आणि सर्जा गाडी क्रमांक 33 ची गाडी पिस्तूल आणि सर्जाची. बासना साहेब प्रसन्न वैभव शेठ साळुंके सर्जा ग्रुप लवळे गाडी क्रमांक 53 ची गाडी. सारा वेदा साहेब प्रसन्न खडवा प्रसन्न सावकार ग्रुप निमगाव गाडी क्रमांक 10 ची गाडी मोनेची. आणि 7 बसव प्रसन्न सरपंच संपत भोसले शिरंबे श्रीराम दिवागाडी गाडी क्रमांक 55 ची बाजेची गाडी. हा सेमीफायनल या मैदानातला 6 आहे आणि 7वा आणि 8वा सेमी आता 8-8-9 होईल. 7-8-9 8-8-9 होतील. या सेमीफायनल 7 ऐका. सेमीफायनल 7 तास क्रमांक 1. पीर साहेब रसायना संदीप उर्फ पेंडुशेठ मोडक वरकी पुणे गाडी क्रमांक 13 ची गाडी कॉकटेल आणि लक्षा. दोला जय चक्रेश्वर प्रसन्न भाचे सरकार राघव अरविंद वसाडे अजिनाथ काका कुस्तुरे चेअरमन विष्णू कदम बालाजी ड्रायव्हर नेवरे यांचा व्हाईट गोल्ड सर्जा. गाडी क्रमांक 22 ची गाडी बादल आणि फौजी. आणि गाडी क्रमांक 61 मध्ये या ठिकाणी निकाल चेंज झाला. पहिला निकाल कॅन्सल झाला, डबल बलाचं ऑब्जेक्शन आलं, त्यामुळे निकाल दिला जातोय. ज्योतिर्लिंग प्रसन्न अनिल मारुती लोहार टेंभुर्णी आपली गाडी सेमीफायनल 7 मध्ये तास क्रमांक 3 वरती आहे. 4 वरती धीरज दुर्देव सर्जे माळशिरस काय बरं प्रसन्न सोन्या सजा ग्रुप नांदोरे पंढरपूर गाडी क्रमांक 7 ची गाडी सोन्या आणि राजा. 5 हर महादेव प्रसन्न मेडत आकाश लवटे यशराज राजपूत छत्रपती संभाजीनगर गाडी क्रमांक 23 ची गाडी सुंदर आणि लखी. 6 अक्षता मंगल कार्यालय तुकाराम भाऊ देशमुख माळशिरस गाडी क्रमांक 14 ची गाडी चिक्या आणि भवऱ्या बिवऱ्या. 7 होती जानमान प्रसन्न श्रीनाथ लकडे गायत्री शिवमकर गाडी क्रमांक 59 ची गाडी रावण आणि बाळाप्पा. आणि 8 वरती रेणुका माता प्रसन्न राणा ग्रुप नेवरे कुमारी वैष्णवी नागनाथ बोबडे नेवरे पैलवान अशफाक तांबोळी नेवरे गाडी क्रमांक 30 ची राणाची गाडी. हा या मैदानातला सेमी 7 आहे. सेमी फायनल 8 ऐका.
सुरेश आबा यांच्या शुभाते सेमी 8 जाहीर होतोय. या सेमी फायनल 8 आहे का? बैलगाडी मालक 3:30 वाजलेत बर का. गाड्या झुपायला जा. ज्यांचं या ठिकाणी काम झालं असेल, ज्यांच्या गाड्या निघाल्या असतील त्यांनी पटपट गाड्या झुपायला जा. अय नांदेड सिटी, जावा ना गाडी झुपायला. त्यांना का थांबवलं? त्यांना पण लावा गाडी झुपायला. सेमी फायनल 8. 1ला महालक्ष्मी प्रसन्न महाराष्ट्र गाडी क्रमांक 52 सामन्याची गाडी सुलतान आणि सुलतान. 2ला तुकाराम बाबूराव सुळ माळशिरस मामा देशमुख गाडी क्रमांक 1 ची गाडी सोन्या आणि सोन्या. 13 महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न स्वप्नील राजे दीपक सेठ साखरे मुरुम गाडी क्रमांक 11 ची सामन्याची गाडी बलमानी महाद्या. 4ला स्वर्गवासी धुळा नरू वाघमोडे भांबोली पहलवान गुंडाप्पा टाकळे यांचा आदत किंग शंकर आणि पावर गाडी क्रमांक 46 ची गाडी. 5ला सुट्टी मेकर हुसेन शेख उमरे वेळापूर गाडी क्रमांक 43 ची गाडी सर्जा आणि राजा. 6ला भैया साहेब सर्जे पाटील माळशिरस यांचा घरचा साथ गाडी क्रमांक 58 ची गाडी. 7ला जाणार प्रसन्न माळशिरस गाडी क्रमांक 3 मधला सामना. आणि 8ला जय हनुमान प्रसन्न माळशिरस गाडी क्रमांक 52 चा सामना सोन्या आणि शिवा. हा या मैदानातला सेमी फायनल 8 आहे आणि शेवटचा 9वा सेमी.
नवव्या सेमी दोन तीन गाड्या.
आप्पासाहेब टिळे यांच्या शिवासे या मैदानातला सेमी फायनल 9 जाहीर होतोय.
8 बक्षीस आहेत.
घ्या आता त्या
एक बक्षीस वाढवलं, 8 बक्षीस आहेत.
शेवटचा सेमी 9 आहे का? असू दे, असतील तेवढ्याचा शेवटचा सगळा गट. सेमी फायनल 9. 1ला जय तुझाने प्रसन्न शिवम नितीन पवार सुरवडी गाडी क्रमांक 36 ची गाडी. 2ला विराज विकास गायकवाड ओले पनवेल आणि हॉटेल सागर शाहिदवाय मुलांनी नातेपुते गाडी क्रमांक 57 ची चिक्याची गाडी. 3ला जय वाघदाय प्रसन्न कैलासाशी विशाल उमेश्वर भैरव लायटर फॅन्स क्लब पिसेवाडी गाडी क्रमांक 54 ची गाडी लायटर आणि सुंदर. 4ला नगराध्यक्ष सचिन अप्पा बावरे माळशिरस एस के पाटील वाणीवाडी गाडी क्रमांक 16 ची गाडी साई आणि गणाभाव. 5ला बावरा कॅप्टन ग्रुप विहापूर रायगाव विठ्ठल ग्रुप माळशिरस गाडी क्रमांक 36 गाडी. 6ला किशोर मोहन सर्जे माळशिरस गाडी क्रमांक 21 ची गाडी. 7ला रामबाबा धुळोबा बाळोबा प्रसन्न मांडवे राजू शिंदे यांचा आदत किंग पिस्टन गाडी क्रमांक 8 चा सामना पिस्टन आणि देवा.
आणि 8 ला नंदकिशोर प्रसन्न चंदर फॅन्स क्लब वरकुटे खुर्द गाडी क्रमांक 40 ची गाडी. हा या मैदानाचा शेवटचा सेमी नोव आहे. सगळे सेमी जाहीर झाले. सकाळपासून जशी तास आहे तसंच एक नंबर तास राहणार आहे. त्याप्रमाणे गाड्या मैदानात येऊ द्या. चला, फक्त आपला वेळ दिला जातोय 10 मिनिटाचा. पटपट गाड्या आता.
आणि आज या ठिकाणी
अहो, इथं तिथं हलगी वाजत नाही, हलगी दिल्लीच वाजून आलेली आहे. एकदा का वाजले की या ठिकाणी अंग रमतोय, परंतु कोणच नाचना झाले. बैलगाडी मालकांसाठी खुशखबर आहे.
चला येऊ द्या.
दिनांक 22/10/2025 ला मौजे पुजारवाडी दिघंची गोयबावाडी इटकी रोड शिव. दिनांक आहे 22/10/2025 ला एक आदत एक बैल मैदान. 1 ला 1 लाख, 2 ला 71, 3 ला 51, 4 ला 31, 5 ला 21, 6 ला 15 आणि 7 ला 11,000. क्वार्टर फायनल साठी 3 3 3 3 3 3 आणि 3. तरी या सुवर्ण संधीचा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. 22 तारखेला आदत बैल मैदान.
आज या ठिकाणी सनीबाया देशमुख यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या तुकाराम भाऊ देशमुख मित्र मंडळाच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. महाराष्ट्राच्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक ऐतिहासिक मैदान, ज्या मैदानामध्ये कोणत्याही प्रकारची प्रवेश फी नाही आणि बक्षिसांचा पाऊस आहे, असं ओपनचं भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातले भीष्म पितामह कैलासवासी भिवा गणपती पिसाळ अण्णा यांच्या 36व्या पुण्यस्मरणानिमित्त गुरुवार दिनांक 30 ऑक्टोबरला समस्त ग्रामस्थ चोराडे आयोजित भव्य आणि दिव्य महाराष्ट्रातलं सर्वात मोठं विना प्रवेश फीचं मैदान. प्रथम आहे 1 लाख, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 41,000, पंचम 31,000, सहावा 21,000, सातवा 11,000, आठवा 10,000, नववा 10,000 आणि दहावा 10,000. त्याचबरोबर फायनल विजेत्या 10 बैलगाडी मालकांना बकरा, चांदीच्या 2 गदा, पाण्याचे 2 जार, मानाच्या 2 ढाली, 1 चकडा आणि 1 कोंबडा. त्याचबरोबर क्वार्टर फायनल साठी प्रथम क्रमांक 5000, द्वितीय 4000, तृतीय 3, चतुर्थ 2, पंचम 2, सहावा 2, सातवा 1, आठवा 1, नववा 1 आणि दहावा 1. त्याचबरोबर क्वार्टर फायनल विजेत्या बैलगाडी मालकांना 1 बकरा, मानाची ढाल, 1 छकडा आणि 1 कोंबडा. त्याचबरोबर या मैदानामध्ये गट विजेत्या बैलगाडी मालकांचा या ठिकाणी ट्रॉफी आणि ढाल देऊन सन्मान केला जाणार आहे. त्याचबरोबर या मैदानामध्ये सर्व समालोचक, झेंडा पंच, नंबर टेकर, युट्यूबर यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचं, बैलगाडी मालक प्रत्येक मैदानासाठी गुलालासाठी उपस्थित असतो, त्यामुळं या ठिकाणी फायनल प्रत्येक बैलगाडी मालकाला मानाचा गुलाल, मानाचा बैलाला लागणारा कासरा, कंडा, मोरकी हे सगळं देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. त्याचबरोबर फायनल आणि क्वार्टर फायनल विजेत्या बैलगाडी मालकाला या ठिकाणी मानाचा फेटा बांधून त्यांचा सन्मान केला जाणार आहे. मौजे भिवान्ना बैलगाडा स्टेडियम, चोराडे भानमाळा, तालुका खटाव, जिल्हा सातारा, दिनांक 30 ऑक्टोबर, भव्य आणि दिव्य विना प्रवेश फी मैदान. याही सुवर्ण संधीचा लाभ घ्या.
प्रवेश फी नाही हो, तुमची नोंदणी होणार पण फी नाही घेणार.
आणि त्याचबरोबर दिनांक 22 तारखेला जे दिघंची कोयबा फाटीवर मैदान होणार आहे त्या मैदानामध्ये मेगा फायनल सुद्धा आहे आणि मेगा फायनल साठी प्रत्येकी 2-2 हजार रुपये देऊन सन्मान केला जाणार आहे. याची नोंद बैलगाडी मालकांनी घ्या.
हा,
लय मासं.
त्याचबरोबर मौजे दिवड दिडवागवाडी श्री म्हसोबा यात्रेनिमित्त आयोजित आदत बैल मैदान, जुना आणि परंपरेचं मैदान, ज्या मैदानाला नामकरण आहे श्री म्हसोबा केसरी सन 2025, दिनांक 7 नोव्हेंबर, ठिकाण आहे दिवड दिडवागवाडी, कोळहोळ फाटी, म्हसवड मायणी रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
पण डबल नाही पळवू देणार.
प्रथम आहे 1 लाख, मानाच्या 2 ढाली, द्वितीय 71,000, तृतीय 51,000, चतुर्थ 31,000, पंचम 21,000, सहावा 15,000 आणि सातवा 11,000. त्याचबरोबर फायनल जिथे प्रत्येक बैलगाडी मालकाला मानाच्या 2 ढाली, क्वार्टर फायनल साठी प्रत्येकी 2,000 आणि मानाची ढाल देऊन सन्मान आणि मेगा फायनलला प्रत्येकी 1,000 रुपये देऊन मानाची ढाल देऊन सन्मान. त्याचबरोबर या मैदानामध्ये अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि माण तालुका यांनी घालून दिलेल्या नियमावलीनुसार भव्य आणि दिव्य परंपरेचं श्री म्हसोबा केसरी दिवड दिडवागवाडीकरांचं एक आदत एक बैल मैदान. दिनांक पुन्हा एकदा लक्षात घ्या, 7 नोव्हेंबर.
चला येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला सेमीचे बैलगाडी मला, चला गाड्या द्या. चला सेमीचे बैलगाडी मला, चला गाड्या द्या.
हॅलो हॅलो, अभिनंदन आहे. चला राहिलेले सीमेचे बैलगाडी मला चला पड दिसना गाड्या द्या.
आता चालू केले काय नाही, आता एक आलंय, दोन आले.
काय नाही, 4 आणि 5 आहे ती.
होय, मी आता
बैलच बाहेर वाढतो, वासरा नाही घालायची.
मोकार आहे.
आता बोललोय.
तेवती बैल
चार आले, चार.
जाऊ दे, मिनिमाइज करा.
काय करायचं
व्हिडिओ कॉल करा मिनिमाइज.
का बंदच करू?
नाही, बंद नाही करायचं, मिनिमाइज करा की.
अरे बैलच बाहेर काय त्याला तर त्याला आड भरली तीच बाहेर पडते. वासरा गाडी घेतली.
काय?
24/10/2025 ला.
करू बंद.